सुंदर अक्षर लेखनातील पुढचा गट आहे टचा. तर या गटामध्ये पहिलं अक्षर आहे ट. कसं काढायचं? सर्वप्रथम रेषेला चिटकून उभी रेषा, त्यानंतर डावीकडे त्याच रेषेला चिटकून सीचा आकार काढणे आणि तो आकार त्या वरच्या छोट्या रेषेच्या बरोबरच आला पाहिजे. ठ हे अक्षर काढत असताना सर्वप्रथम रेषेला चिटकून छोटी रेषा काढणे, त्यानंतर डावीकडे जाऊन सीचा आकार काढून पूर्ण गोल काढणे आणि त्यात छोट रेषेला चिटकवणे आणि शेवटी शिरोरेषा. तिसरा अक्षर ढ काढत असताना सर्वप्रथम छोटी रेषा, त्यानंतर डावीकडे जाऊन सीचा आकार उभ्या रेषेच्या बरोबरच तो आकार आला पाहिजे आणि त्यानंतर त्या ठिकाणी छोटा गोल काढणे आणि शेवटी शिरोरेषा देणे. यापुढील अक्षर द. ज्यांना ढ काढता आलं त्यांना द काढणंसुद्धा खूप सोपं जाईल. थोडा बदल आहे. सुरुवातीला छोटी रेषा, यानंतर सीचा आकार या ठिकाणी गोल आणि इथून तिरपी, डावीकडून उजवीकडे तिरपी रेषा द्यावी आणि त्यानंतर द वरती शिरोरेषा द्यायची. या गटातलं शेवटचं अक्षर त. शिरो वरची जी रेषा आहे त्या रेषेच्या थोडंसं खाली ठेवून डावीकडे मागं जाणे आणि थोडी वक्राकार तिरपी रेषा ओढणे आणि यानंतर बाजूला उभी रेषा आडव्या रेषेला चिटकवणे आणि शेवटी शिरोरेषा देणे. परत एकदा सर्व अक्षरांचा सराव करूया. रेषेला चिटकून छोटी रेषा, डावीकडे जाऊन सीचा आकार वरच्या छोट्या रेषेच्या बरोबरच आला पाहिजे. त्यानंतर अक्षरावरती शिरोरेषा देणे.
ठ काढताना सुरुवातीला छोटी रेषा, त्यानंतर डावीकडे जाऊन उजवीकडे येऊन पूर्ण गोल करणे आणि शिरोरेषा. ढ काढत असताना ट सारखीच कृती करणे आणि उभ्या रेषेच्या बरोबर खाली गोल छोटा काढणे. ढ सारखं अक्षर काढणे किंवा ढच काढणे, गोल करून डावीकडून उजवीकडे छोटी तिरपी रेषा देणे. यानंतर शेवटचं अक्षर आहे त. रेषेच्या थोडंसं खाली ठेवून डावीकडे मागं जाणे आणि थोडीशी वक्राकार तिरपी रेषा काढणे आणि त्याच रेषेला वरून खाली चिटकणारी रेषा काढणे.